नमस्कार मित्रांनो, मी सचिन, DSC ग्रुपच्या एक नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत. आता परत चाललो शेतावरती, थोडं भात बांधायचं आहे आणि भात झोडायचं आहे. आता आमची शेती होत चालली आहे. चला तर बघूया, भाव शेतावरती गेला आहे आणि शेतामध्ये काय चाललं आहे ते जाऊन बघूया आपण. आता आपण लास्ट स्टेपमध्ये आपली भात जोडणे वगैरे, भात कापणे वगैरे आहे, थोडं बाकी आहे. आणि जाऊया आपल्या शेतामध्ये आणि थोडे भावाला पण जरा मदत करूया. आणि सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा. फटाके बिटाके वाजवताना जरा काळजी घ्या, हात वगैरे भाजण्याची शक्यता असते. जाऊन थोडं भात बांधूया आणि थोडं राहिले ते भात झोडायचं आहे. आज पाऊस वगैरे कमी आहे. पावसातून पाऊस नसल्यामुळे ना भात झोडायला, भात कापायला वगैरे झोडायला टाईम भेटतो आपल्याला. आता शेतावरती आलो इथे, भात भाव आता हे करतोय, बांधतोय, त्या थोडी मदत करूया. आणि लगेच खुर्ची बिर्ची आणले. हे बघा, अर्ध भात भावान झोडला नाही आणि उरलेलं आहे ना ते आता आपण झोडायचं आहे परत. ओ गीत्या, त्या गीते आमचं आहे बघा भात वगैरे, चप्पल बाहेर काढली. आता जाऊन जरा थोडा आज बाहेर गेलो होतो भाड्याला, त्याच्यामुळे लेट झालं. त्याला बोला तोपर्यंत चालू कर, मी येतो. आणि अर्धा त्यानं कवललान पण आहेत, एकट्यानंच कवललान आणि एकटाच बांधतोय. लेट झालो, गेलो होतो तिकडे नांदगावला, दवाखान्यामध्ये पेशंट होतं, त्यांना घेऊन गेलो होतो रिक्षातून. आणि ओ गीतू, गीते बांधतोय. आणि थोडं आता लास्टचं आपलं हे सगळं बांधणार आणि लगेच झोडणार, थोडंच बाकी आहे. मित्रांनो, आयुष्य खूप सुंदर आहे, हसत खेळत राहावा आणि आपल्या जीवनाचा आनंद घ्या. या टायमामध्ये हे शेतीचं पीक घेण्यामध्ये असतं टाईम, त्याच्यामुळे आम्हाला पण टाईम भेटत नाही. ही खुर्ची कुठनं आणलं नाही का माहीत नाही, जरा बसूया आपण. आणि हा बांधतोय थोडा थोडं पण जरा बांधूया, तोपर्यंत आपण जरा झोडूया. तोपर्यंत तो बांधतोय ना, तर पेंड्या घेऊन थोडा बांधूया आपण. आणि हे बघा, हे ना जातं लय मोठं आहे, त्याने कुठून तरी आणला नाही.
आणि ही आपली शेती. आपण ह्या वर्षी ना जो तांदूळ केला आहे तो दापोली विद्यापीठाचा केला आहे, लोकनाथ 500 म्हणून. मी सलग हे 5 वर्ष करतो हेच बियाणं. आपलं एक काडीचं बियाणं आहे ना रे गीत्या? एक काडीचं बियाणं आहे ना? सतत हे आम्ही 5 वर्षे बियाणं करतो आहे. रिझल्ट चांगला आहे. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही पण करू शकता. आणि हे रात्रीचा आपला जुगाड असतो, असं वाजतं ना. हे लॉक केलं ना परत त्यांना, हे हवेला की वाजतं. नशीब पावसाने आम्हाला भरपूर साथ दिली, त्याच्यामुळे आम्हाला लगेच काम फटाफट होतं. बाबा ते काढतोय. गरमी वगैरे खूप आहे आणि हातबीत मारून त्या याच्यावरती पेंड्यावरती बांधतोय. आता ह्या बांधलेल्या पेंड्या आहेत ना, ते आपण आता एका ठिकाणी आणून तोपर्यंत ठेवूया, तोपर्यंत तो भाऊ बांधतोय. हे बघा, ह्या पेंड्या बांधतोय ना, ते एक एक म्हणजे फटकन होईल, लवकर होईल. आता हे उचलूया आपण आणि तिथे झोडायचं त्या ठिकाणी नेऊन ठेवूया.
चला तुम्हाला दाखवतो, ते चिमणीचं घरटं दाखवतो हा. सुगरण, सुगरण. हे बघा, आपल्या शेताच्या बाजूलाच आहे. ते बघा, घरटी बघा ती. खैराच्या झाडावरती बांधलेत ते बघा. त्या साईडला पण बांधले, ह्या साईडला पण बांधले. आतमध्ये चिमण्या आहेत. हो बघा. भरपूर घरटी बघा. एक चिमणी आली, एक उडाली. हा, मी जिथं शेत केलं आहे ना, त्याच्या बाजूलाच आहे. आपला जो भात होता ना, ते पूर्ण बांधून झालं आहे आणि झोडून पण झालं आहे. आणि आता आपण जे झालेला भात आहे ना, ते भरणार गोणीमध्ये आणि आपल्या घरी घेऊन जाणार. मित्रांनो, व्हिडिओ कसा आवडला, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तोपर्यंत नवीन व्हिडिओ तोपर्यंत भेटूया. तोपर्यंत बाय बाय. आणि आपलं हे शेतीचं हे काम आहे ना, या वर्षाचं पूर्ण झालं आहे. आता हे आपण भात आपला आहे ना, धान्य घरी जाणार घेऊन, घरी घेऊन जाणार आपल्या गोणीमध्ये भरून.
हे पूर्ण झाले. आता हे भात आहे ना, आपल्या घरी घेऊन जाणार आणि नंतर हे चक्कीवरती नेणार, जे तांदूळ दळण्यासाठी. त्याचा पण लवकरच व्हिडिओ आपल्याकडे येईल. तोपर्यंत काळजी घ्या आणि तोपर्यंत भेटूया नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.